Ajit Pawar भाजपसोबत कधीच मुख्यमंत्री होऊ शकणार नाहीत. मुख्यमंत्रीपदाच्या इच्छेवर संजय राऊत यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. राऊतांच्या वक्तव्यावर तटकरेंनी मात्र टीका केलेली आहे. राऊतांची प्रसिद्धीसाठीची ही सगळी विधानं आहेत असं सुनील तटकरे यांनी म्हटलंय.
जे काय त्यांना मला माहिती आहे त्यानुसार ते ज्या पद्धतीनं अमित शहानं अजित पवारांना हाताशी पकडून पक्ष फोडला, ही का फार मोठी महान विचारधारा वगैरे नाही, घाबरून पळून गेले लोक आहेत. त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे पण ते मुख्यमंत्री होणार नाहीत. Ajit Pawar हे कदापि भाजप बरोबर राहून मुख्यमंत्री होणार नाहीत. एकतर त्यांना पूर्णपणे भाजपात विलीन व्हावं लागेल त्यांचा पक्ष, आणि भाजपचे म्हणून त्यांना भविष्यामध्ये कदाचित संधी मिळेल, पण वेगळा गट म्हणून त्यांना कधीच मुख्यमंत्र्याची संधी
मी सांगितलं, रोज सकाळचं त्यांचा एक नारा असतोच ना, दिवसभर बातमीमध्ये राहण्यासाठी राऊत असं शोधत असतात की ज्याच्यातून तुम्हालाही त्यांची बातमी चालवावी असं तुम्हालाही मोह आवरता येत नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला का आवरता येऊ शकत नाही याचं आता अचूक ज्ञान संजय राऊतांना विधानसभेच्या निवडणुकीनंतर झालं असल्यामुळे ते प्रकाश झोतात राहण्यासाठी रोज नवीन नवीन आयडिया शोधत असतात. त्यातला एक तो भाग आहे, त्यापेक्षा काही वेगळं नाही.